हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार 30 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खूप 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 भारी ट्विस्ट आलाय. ईश्वरीने अर्णवला I love you तर म्हटलं, पण अर्णव फोनवर बिझी होता, त्यामुळे अर्णवने ते I love you ऐकलंच नाही. पण ईश्वरीला स्वतःला कळून चुकलंय की ती अर्णव सरांच्या प्रेमात वेडी झालीये आणि ती अर्णवकडे ज्या प्रेमाच्या नजरेने पाहत होती ना, ते पाहून तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल. हे तर झालं आजच्या एपिसोडचं, जेथे अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी ईश्वरीच्या आईबाबांची अॅनिव्हर्सरी आनंदात साजरी केली. ईश्वरीच्या बाबांनी स्वतःच्या हाताने त्यांना आशीर्वाद दिला, त्यांच्या हाताची हालचाल झाली, त्यामुळे सगळेच खूप खुश झाले. पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट येणाऱ्या एपिसोडमध्ये येणार आहे आणि तो म्हणजे ईश्वरीचा बर्थडे आहे. ईश्वरी वहिनीचा ईश्वरीचा बर्थडे आणि अर्णव तिला जोरदार सरप्राईज देणार आहे. ईश्वरीला सरप्राईज बर्थडे पार्टी द्यायची आणि तिचा हा दिवस स्पेशल करायचा असं अर्णवने ठरवलंय. मग कसा असेल ईश्वरीचा बर्थडे, अर्णवचं सरप्राईज काय असेल, यामध्ये व्हिलनची एंट्री होणार आहे. मग ती वल्लरी असो किंवा राजेश, ते काय करतील हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मग नेमकं घडलंय तरी काय आणि घडणार आहे काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच ईश्वरी ही अर्णवला सांगते, अर्णव सर माझा जळफाट नाही होते, पण तुम्ही दुसऱ्या बायकांशी असं बोलता, त्या तुमच्याशी फ्लर्ट करता, तुम्हाला हॉट वगैरे म्हणताना ते मला काही आवडत नाही. पण अर्णव हा ईश्वरीकडे बोलण्याकडे लक्षच नसतं, कारण अर्णवच्या कानामध्ये इयर प्लग्स असतात आणि तो मीटिंगवर बोलत असतो, ओके ओके असं म्हणत असतो. पण ईश्वरीला वाटतं की अर्णव तिचंच बोलणं ऐकतोय, तिच्याशीच बोलतोय. आणि ईश्वरी ही आजपर्यंतचा सगळ्यात मोठा खुलासा करते. चक्क अर्णव समोर आपलं मन मोकळं करते आणि त्याला सांगते, अर्णव सर मी हे सगळं करतीये कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, I love you. आणि हे ऐकताच अर्णव तिच्याकडे पाहतो, त्याचे केस हवेत उडायला लागतात. कोणत्याही चित्रपटात किंवा मालिकेमध्ये जसं घडतं ना, अगदी तसंच घडत असतं. असं काही होत असताना, कोणती हवा नसताना हिरो किंवा हिरोईनचे केस कसे उडतात ते देवालाच माहीत. पण अर्णव हा आधीच इतका हँडसम दिसतोय आणि त्यात तो खूप प्रेमाने ईश्वरीकडे पाहतो, त्याला खूप मोठा धक्का बसलाय असं तो दाखवतो. पण हे सगळं काहीतरी आपल्या दाखवण्यासाठी केलेलं असतं, कारण अर्णव तर इयरबड्सवर मीटिंगमध्ये असतो आणि त्याचं ईश्वरीच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. ईश्वरी त्याला सांगते, अर्णव सर मला तुम्ही खूप आवडता, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, I love you. ती आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून देते. आता अर्णवसुद्धा तिला I love you म्हणेल असं ईश्वरीला वाटत असतं. अर्णवसुद्धा तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतात. पण तेवढ्यात अर्णव हा त्याच्या कानातून हा इयरबड्स बाहेर काढतो आणि म्हणतो, ठीक आहे आता मी फोन ठेवतो. आणि ईश्वरीला जबर धक्काच बसतो. तिच्या लक्षात येतं की मी इतका वेळ जी बडबड केली ते अर्णवने ऐकलीच नाहीये, तो तर ऑफिसच्या मीटिंगमध्ये व्यस्त होता, बिझी होता.
ईश्वरी त्याला विचारते, अर्णव सर तुम्ही फोनवर बोलत होता का? अर्णव म्हणतो, हो मी फोनवर बोलत होतो, एक महत्त्वाची मीटिंग होती. ईश्वरी त्याला विचारते, मी आता जी काही बडबड केली तुम्ही काहीच ऐकलं नाही का? अर्णव म्हणतो, नाही ऐकलं, पण काय बोलली असणार आहे तू? तेच म्हणत असशील, त्या बायकांना का मदत केली, तुम्ही या चाळीचे जावई आहे, तुम्हाला असं काम करणं शोभत नाही, तुम्ही हे का केलं, यापेक्षा वेगळं तू काय बोलणार आहे? ईश्वरी ही डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, अरे देवा, आजचं वेगळं बोलणं होतं सर, मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली, मी तुम्हाला काहीतरी वेगळं सांगत होते. अर्णव सुद्धा स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतो आणि म्हणतो, शिट, किती मोठी गोष्ट मिस झाली, तू काय सांगितलं मला? ईश्वरी चिडते आणि म्हणते काही नाही, आणि रागारागाने आपल्या घरात निघून जाते. अर्णव तिच्याकडे पाहून हसू लागतो. तेवढ्यात एक चाळीतला माणूस तेथे येतो. अर्णव त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, वेडी ही वेडी, पण माझी बायको आहे, या माणसाला काहीच कळत नाही. अर्णव मात्र चांगलाच खुश असतो. तर इकडे ईश्वरी तिच्या रूममध्ये येते आणि चिडून म्हणते, काय करू मी अर्णव सरांचं, मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं की माझं तुमच्यावर प्रेम आहे, इतकं I love you म्हणाले आणि त्यांनी माझ्या बोलण्याकडेही लक्ष दिलं नाही, काहीच ऐकलं नाही. पण क्षणात तिचा राग निवळतो सुद्धा, कारण अर्णवला ती I love you म्हणाली याची जाणीव तिला सुद्धा होते. मी अर्णव सरांवर प्रेम करते, मला ते खूप आवडतात याचा विचार करून ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, माझ्या मनात मागील काही दिवसांपासून खूप गोंधळ होता, मला काय होतंय ते कळतच नव्हतं. मी 24 तास तुमचा विचार करायचे, मला नजरेसमोर नेहमी तुम्हीच दिसायचा, तुमचे भास व्हायचे, माझी सेटिंग हल्ली आहे हे तर मला कळत होतं, पण माझं तुमच्यावर प्रेम जडलंय हेच मला कळत नव्हतं आणि आता मला जाणीव झालीये मी तुमच्यावर खूप प्रेम करते, असं ईश्वरी म्हणते. आणि बॅकग्राऊंडमध्ये tuhi re maza mitwa या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं आणि ईश्वरीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. तिला आठवतं की अर्णव आणि ती कारमध्ये बसलीये. त्यानंतर अर्णवने तिला गुलाबाचं फूल दिलं होतं हे आठवून ईश्वरी स्माईल करते. त्यानंतर अर्णव आणि तिच्यामध्ये जे जे प्रेमाचे क्षण झालेत ते सगळे तिला आठवतात. ईश्वरीच्या पायाला दुखापत झाली होती तेव्हा अर्णवने तिला चक्क दोन हातांमध्ये उचलून रूममध्ये आणलं होतं हे तिला आठवतं. आणि हे सगळं आठवताना ईश्वरीच्या चेहऱ्यावर खूप गोड स्माईल येते. आपली क्यूट ईश्वरी एकदम ब्लश करू लागते, तिचे गाल गुलाबी गुलाबी होतात, ती खूप खुश असते. अर्णवचा आवाज गेल्यानंतर अर्णवने आपल्याला इशारे केले होते, त्याचे सगळे इशारे आपल्याला समजत होते हे सुद्धा तिला आठवतं. मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूपच भारी आहे, ज्यामध्ये ईश्वरीला तिच्या प्रेमाची जाणीव झाली आहे. हे बॅकग्राऊंड म्युझिक आणि सगळे जुने सीन, ईश्वरी जे ब्लश करतीये, जे लाजतीये ते पाहून तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल. हा एपिसोड खूप आवडेल एवढं मात्र नक्की. आणि ईश्वरी हे सगळं जुनं आठवून प्रेमाच्या भावनेत चक्क डान्स करू लागते, एकटीच डान्स करू लागते. पहिला नशासारखं ती प्रेमाच्या पहिल्या नशेमध्ये पूर्ण हरवून गेलेली असते. अर्णवरच्या प्रेमाची जाणीव तिला झालेली असते, त्यामुळे तिला अत्यानंद झालेला असतो. ती नाचत असते, हसत असते, आनंद साजरा करत असते. त्याचबरोबर तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की अर्णवने इंटरव्ह्यूमध्ये कशी तिची बाजू घेतली होती आणि सांगितलं होतं की माझ्या ईश्वरीला पैशांचं काहीच मोल नाहीये, तिचा स्वभाव आणि माझा पैसा जर एकाच तराजूत ठेवला ना तर माझा पैसा तिच्यासमोर काहीच नाहीये. ईश्वरीला हे आठवतं, ती स्वतःशीच लाजते, खूप खुश असते आणि असंच हसत हसत लाजत लाजत ती हॉलमध्ये येते. तर तेथे नम्रता आणि अर्णव ॲनिव्हर्सरीची तयारी करत असतात. अर्णव हा स्टूलवर उभा राहून फुलांच्या माळा लावत असतो. ईश्वरी पुढे येते आणि नम्रताकडून या फुलांच्या माळा घेते. नम्रता तेथून जाते आणि ईश्वरी ही अर्णवकडे एकटक पाहतच असते. तिच्या डोळ्यात अर्णवबद्दलचं प्रेम दिसत असतं, पण अर्णवला हे माहीतच नसतं, कारण त्याने ईश्वरी काय बोलली हे ऐकलेच नसतं. तो मात्र आपल्या कामात व्यस्त असतो, डेकोरेशनची सगळी तयारी करत असतो. ईश्वरीला आठवतं की अर्णवने जेव्हा त्या लावण्याने दिलेली ब्लॅक कॉफी पिली होती तेव्हा त्याला नशा चढली होती आणि हे दोघे एकमेकांच्या अंगावर पडले होते, एकमेकांच्या किती जवळ होते. अर्णव हा मागे वळून पाहतो आणि ईश्वरी उभी आहे म्हणून तिच्याकडे पाहून तो स्माईल करतो. ईश्वरी त्याला फुलांची एक माळ देते. अर्णव ही फुलांची माळ लावत असतो तेव्हा त्याचा तोल जातो आणि तो ईश्वरीच्या खांद्याचा आधार घेतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. पुन्हा एकदा एकमेकांच्या डोळ्यात हरून जातात. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते, स्माईल करत असते. या सगळ्या सीनमध्ये एकही डायलॉग नाहीये मैत्रिणींनो, फक्त आहे बॅकग्राऊंड म्युझिक आणि ईश्वरीचे भास, तिचं स्वप्न, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हा सीन खरंच खूप भारी आहे. अर्णव ईश्वरीच्या खांद्यावरचा हात काढतो आणि पुन्हा एकदा तोल जाऊ नये म्हणून ईश्वरीचा हात घट्ट पकडतो. ईश्वरी त्याचा एक हात आपल्या दुसऱ्या हाताने घट्ट पकडते आणि दुसऱ्या हाताने त्याच्या हातावर मस्त कुरवाळू लागते, खूप प्रेम करू लागते. तिला आठवतं की अर्णव आणि आपण दोघे एकमेकांच्या अंगावर किती वेळेस पडलोय, एकानंतर एक अनेकदा असं घडलंय आणि आज तिला त्या प्रेमाची जाणीव झालेली असते. सगळे जुने क्षण आठवून ती अर्णवच्या हातावर प्रेमाने कुरवळत असते. अर्णवच्या लक्षात येतं की ह्या ईश्वरी मला गुदगुल्या का करतीये. तो मागे वळून पाहतो तर ईश्वरी प्रेमाने त्याचा हात कुरवाळत असते. अर्णव तिच्या हातातून हात सोडून घेतो आणि विचारतो, हे काय करतेस तू? ईश्वरी स्वतःलाच लाजते की खरंच मी हे काय करत होते. तर अर्णव सुद्धा खूप लाजतो आणि खुश होतो की ईश्वरी आता काय करत होती. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात, लाजतात, हसतात आणि खूप आनंद साजरा करतात. खरंच त्यांना त्यांच्या प्रेमाची जाणीव झालेली असते. ईश्वरीने आज आपलं प्रेम मान्य केलं होतं. अर्णव तर आधीच ईश्वरीच्या प्रेमात वेडा झालेला होता, पण ईश्वरीचं मात्र अर्णववर प्रेम नव्हतं. पण आता ईश्वरी सुद्धा त्याच्या प्रेमात पडलीये आणि खरंच हा सीन खूप भारी होता.
ईश्वरीला आठवतं की लग्नात अर्णवने तिच्या भांगेत कुंकू भरलं होतं. त्यानंतर किती प्रेमाने तिच्या नाकावर जे कुंकू सांडलं होतं ते रुमालाने पुसलं होतं. अर्णव हा ईश्वरीला विचारतो, काय सुरू आहे? ईश्वरी काहीच बोलत नाही आणि अर्णव हा चक्क तिच्या जवळ येतो आणि हार्ट साईन करून दाखवतो. त्यामुळे ईश्वरी खूप खुश होते, लाजते आणि तेवढ्यात अर्णव हा स्टूलवर उभा असतो आणि तिच्याकडे एक फुलांची माळ मागतो. तेव्हा ईश्वरीला आठवतं की हा सगळा तर तिचा भास होता, अर्णव काही तिच्या जवळ आला नव्हता किंवा हार्ट साईन केलं नव्हतं. हा सगळं तिचं स्वप्न होतं, तिचा भास होता. अर्णव अजून त्या स्टूलवरच उभा असतो. ईश्वरी त्याच्याजवळ जाते. अर्णव विचारतो, काय सुरू आहे तुझं? ईश्वरी नाही असा इशारा करते. ती त्याच्याजवळ जाते आणि पुन्हा एकदा त्याला एक फुलांची माळ देते आणि त्याचा हात कुरवाळू लागते. अर्णवला समजतच नाही की कामाच्या वेळेस ईश्वरीचं हे काय सुरू आहे. अर्णवच्या हातात दोन फुलांच्या माळा असतात. अर्णव तिच्या गळ्यात एक फुलांची माळ टाकतो आणि ईश्वरीला पुन्हा एकदा तिचं लग्न आठवतं, जेव्हा अर्णवने तिच्या गळ्यात वरमाला घातली होती. लग्नाच्या वेळेस तर ईश्वरी खूप चिडली होती, तिने लग्न एन्जॉय केलं नव्हतं. पण आता लग्नाच्या इतक्या दिवसानंतर ते सगळं आठवून ती पुन्हा एकदा लग्न एन्जॉय करत असते. अर्णवकडे प्रेमाने पाहत असते. अर्णवचा प्रत्येक स्पर्श, अर्णवची प्रत्येक नजर तिच्या अंगावर शहारे आणत असते. अर्णवच्या प्रेमात तिला आणखीन वेडं करत असते आणि ती अर्णवच्या विचारातच दंग झालेली असते. एकूणच हा सीन खूप भारी आहे. ईश्वरी ब्लश करत असते. अर्णवच्या प्रेमाची जाणीव झाल्यामुळे तिचा आजचा दिवस खरंच खूप भारी असतो. त्यानंतर थोड्या वेळाने ईश्वरी आणि अर्णवने सगळी ॲनिव्हर्सरीची तयारी केलेली असते. ईश्वरीचे आईबाबा तेथे येतात आणि अर्णवच्या घरून मामा आकाश सुद्धा तेथे पोहोचतात. सुप्रिया विचारते, मामी नाही आल्यात का? मामा सांगतो, काय सांगू तुम्हाला, इकडे येण्यासाठी तिने चेहऱ्याला एक फेस पॅक लावला आणि त्यामुळे तिला रिॲक्शन झाली, चेहऱ्यावर पुरळ झालेत ना, ती डॉक्टरांकडे गेलीये म्हणून नाही येऊ शकली. सुप्रिया म्हणते, आज सुद्धा त्यांचा आणि माझ्या भेटीचा योग नाही आला, नाहीतर आज तरी आमची भेट झाली असती. जाऊ दे, होईल कधीतरी. तेवढ्यात ईश्वरी आणि नम्रता दोघीही केक घेऊन तेथे येतात. दोघींनी छान साडी नेसलेली असते आणि नम्रताला पाहताच आकाश चांगलाच फिदा होतो आणि तिला इशारा करतो, तू खूप छान दिसतीये. नम्रता लाजते. ईश्वरी हे पाहते आणि तिलाही आनंद होतो. आणि तेवढ्यात आपला शाहरुख, आपला हिरो अर्णव रेडी होऊन तेथे येतो. तो ईश्वरीच्या बाजूला उभा राहतो. अर्णवने सुंदर निळ्या रंगाचा कुर्ता घातलेला असतो. तो खूप हँडसम दिसत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. दोघे एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. सुप्रिया ईश्वरीच्या बाबांना विचारते, केक कापायचा का? बाबा डोळ्यांनी हो म्हणतात आणि मग सुप्रिया बाबांचा हात हातात घेते आणि केक कट करते. सगळेजण टाळ्या वाजवतात, त्यांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतात. सुप्रिया बाबांना केक भरवते. सगळेजण एकमेकांना केक भरत असतात. नम्रता, ईश्वरी आई आणि बाबांना केक भरवतात.
अर्णव सुद्धा बाबांना केक भरवतो. त्यावेळेस तो ईश्वरीच्या खूप जवळ येतो, पण ईश्वरीची नजर ही अर्णववरून हटतच नाही. ती एकटक त्याच्याकडेच प्रेमाने पाहत असते. ईश्वरी आई आणि बाबांना लग्नाच्या शुभेच्छा देते. अर्णवला इशारा करते, बाबांचा आशीर्वाद घेऊया. हे दोघेही जोडीने बाबाच्या पाया पडतात, पण बाबांना वाईट वाटतं की मी या दोघांना आशीर्वाद देऊ शकत नाहीये. आणि बाबा हे चक्क स्वतःची संपूर्ण ताकद एकवटतात आणि आपला हात उचलण्याचा प्रयत्न करतात आणि पूर्ण प्रयत्नानिशी त्यांना हात उचलता येतो. ते ईश्वरी आणि अर्णवच्या डोक्यावर चक्क हात ठेवू लागतात. हे सगळ्यांच्याच लक्षात येतं. अर्णव आणि ईश्वरीला हे पाहून मोठा धक्काच बसतो. सुप्रिया, नम्रता, मामा, आकाश हे सगळं पाहत असतात की ईश्वरीचे बाबा चक्क स्वतःचा हात उचलताय, कारण त्यांना स्वतःचा हात उचलता येत नाही, ते पॅरालाइज्ड आहेत. पण आज ईश्वरी आणि अर्णवला आशीर्वाद देण्यासाठी ते स्वतःचा हात उचलतात आणि या दोघांच्याही डोक्यावर ठेवतात. ईश्वरी, अर्णव, सुप्रिया, मामा, आकाश या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. ईश्वरीच्या डोळ्यात तर पाणीच येतं आणि ती म्हणते, बाबा आज तुम्ही चक्क स्वतःच्या हाताची हालचाल केली, किती चांगली गोष्ट आहे ही, आज खरंच खूप भारी दिवस आहे. तर सुप्रिया म्हणते, अहो तुम्ही मला अॅनिव्हर्सरीचं सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंय, आयुष्यभर लक्षात राहील असं गिफ्ट, तुम्ही तुमच्या हातांची हालचाल केली आहे. अर्णव म्हणतो, खरंच हे खूप गुड साईन आहे, मी आत्ताच्या आत्ता डॉक्टरांना फोन करून सांगतो. आणि अर्णव हा लगेचच डॉक्टरांना कॉल करतो आणि सांगतो, काकांनी त्यांच्या हातांची खूप मोठी हालचाल केली आहे. डॉक्टर म्हणतात, जर असं असेल ना तर ही गुड न्यूज आहे, लवकरच तुमचे बाबा हे बरे होतील, एकदम नॉर्मल होतील. हे ऐकून अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णव सगळ्यांना सांगतो, मी डॉक्टरांना ही गुड न्यूज दिली तर ते म्हणाले की आता बाबा लवकरच बरे होतील, लवकरच ते नॉर्मल होतील. सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळे आनंदोत्सव साजरा करू लागतात. ईश्वरीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. ईश्वरी सुद्धा खूप खुश असते. अर्णव हा ईश्वरीच्या बाबांची प्रेमाने चौकशी करत असतो. बाबांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद असतो, ते सुद्धा खूप खुश असतात. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे पाहते आणि विचार करते, अर्णव सर तुम्हाला किती आनंद झालाय, माझ्या बाबांच्या हातांची हालचाल झाली त्यामुळे तुम्ही किती खुश झालाय. खरंच तुम्ही माझ्या आईबाबांना, माझ्या कुटुंबाला आपलंसं केलंय, आपलं मानलंय, म्हणूनच तुम्ही एवढे खुश आहात. अर्णवने आपल्या कुटुंबाला आपलं मानलंय म्हणून ईश्वरी आणखीनच त्याच्या प्रेमात पडते आणि त्याच्याकडे पाहून खूप स्माईल करते, खूप खुश होते. तर इकडे अर्णवच्या घरी मात्र अंजली आणि मामी दोघीच असतात. अंजली गाढ झोपी गेलेली असते, त्यामुळे मामी विचार करते हीच ती योग्य वेळ, आता या जुन्या संदूकमध्ये जी काही भूतं मी गाडून ठेवली आहे ती भूतं बाहेर काढण्याची, आणि ती ही जुनी संदूक घेऊन येते. विचार करते की आता या संदूकला उघडण्याची वेळ आली आहे आणि यामध्ये ज्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत, जी भूतं मी इतक्या वर्ष गाडून ठेवली आहेत, एकदा का ती भूतं या संदूकच्या बाहेर आली मग अनेकांच्या आयुष्यामध्ये मोठी वादळ येणारे, अनेकांचे संसार मोडणारे आणि मग मी सुरक्षित राहील असा विचार करून मामी या संदूकची चावीकडे पाहत असते. एकूणच या संदूकमध्ये अशा काहीतरी गोष्टी असतात ज्या गोष्टी एकदा का बाहेर आल्या की त्याचा खूप मोठा विस्फोट होणार आहे आणि त्याची सगळ्यात मोठी झळ अर्णव आणि ईश्वरीच्या नात्याला बसणारे, सुप्रियाला बसणारे. तर मैत्रिणींनो, हा खूपच मोठा ट्विस्ट आहे. तर इकडे ईश्वरीच्या घरी सगळेजण खुश असतात. सुप्रिया अर्णवचा हात हातात घेते आणि म्हणते, अर्णव आज यांच्या हातांची हालचाल झाली आहे, त्यांच्यामध्ये जी सुधारणा आहे त्याचं पूर्ण क्रेडिट तुलाच जातं. तू इतक्या मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट त्यांना देतोय, डॉक्टरांचे प्रयत्न आणि तुझं प्रेम, तुझी आपुलकी, त्यामुळेच हे शक्य झालंय. तुझे खूप खूप धन्यवाद. हे ऐकून अर्णवला वाईट वाटतं. अर्णव म्हणतो, आई तुम्ही आज माझं मन दुखावलंय, तुम्ही मला मुलगा मानताना, मग मुलाने आपल्या आईसाठी काही केलं, आपल्या बाबांसाठी काही केलं तर त्याला कुणी thank you म्हणतं का? तुम्ही खरंच आज मला दुखावलंय. स्वतःच्या मुलाला असं कुणी thank you नाही म्हणत. हे ऐकून सगळ्यांनाच आनंद होतो. ईश्वरीच्या डोळ्यात तर पाणी येतं की अर्णव सर खरंच किती चांगले, त्यांनी आपल्यासाठी एवढं काही केलंय तरीसुद्धा त्यांना thank you ऐकायचं नाहीये, ते आईबाबाशी किती प्रेमाने बोलताय. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. तर सुप्रिया म्हणते, अर्णव तू माझा मुलगाच आहे आणि ठीक आहे, आता मी तुला thank you नाही म्हणणार. घरामध्ये एकदम इमोशनल वातावरण झालेलं असतं, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू असतात, परंतु हे आनंदाश्रू असतात की आज ईश्वरीच्या बाबांच्या हाताची हालचाल झाली आहे आणि लवकरच ते बरे होणारे, पॅरालिसिसमधून बाहेर येतील आणि नॉर्मल होतील. अर्णव आणि आई या दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं. अर्णव हा सुप्रियाला जवळ घेतो, मिठी मारतो. तेव्हा आकाश या सगळ्या मोमेंटचे फोटोज काढत असतो. एकदम आई मुलाचा प्रेमाचा हा मोमेंट असतो. ईश्वरी, नम्रता, बाबा या सगळ्यांना आनंद झालेला असतो. मामा सुद्धा खुश असतात आणि ईश्वरीचं मात्र अर्णवकडे एकटक पाहणं सुरूच असतं. सकाळपर्यंत, कालपर्यंत जी ईश्वरी अर्णववर चिडली होती, अर्णववर रागावून आपल्या माहेरी निघून आली होती, अर्णव माहेरी आला म्हणून त्याच्यावर चिडचिड करत होती, रात्री भूत बनून त्याने तिला घाबरवलं, रात्रभर परेशान परेशान करून ठेवलं. पण आता तीच ईश्वरी अर्णवकडे एकटक पाहतीये, त्याच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झालीये. खरंच अर्णव खूप चांगला माणूस आहे. एवढा श्रीमंत असून सुद्धा, एवढ्या मोठ्या कंपनीचा CEO असून सुद्धा तो मनाने खूप चांगला आहे आणि ईश्वरीच्या आईबाबांसाठी त्याने जे काही केलंय त्यामुळे कोणत्याही मुलीला चांगलं वाटणारच. आणि त्यातच आपला नवरा आपल्या आईबाबांसाठी एवढं करतोय हे पाहून कोणतीही मुलगी त्याच्यावर फिदा होईल एवढं मात्र नक्की. आणि त्यामुळेच ईश्वरी चांगलीच खुश असते. मैत्रिणींनो, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा रविवार 30 नोव्हेंबरचा एपिसोड खरंच खूप भारी होता.
ईश्वरीने आपल्या प्रेमाची कबुली तर दिली, पण अर्णवने ते ऐकलं नाही. अर्णवबद्दल तिच्या मनात जे भावना होत्या त्या ईश्वरीला स्वतःला मात्र कळाल्या. तिच्या मनामध्ये आजपर्यंत जे कन्फ्युजन होतं, जो गोंधळ होता तो दूर झालाय. त्यामुळे आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा रोमांस आणखीन खुलणार या शंका नाही. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, परंतु हे जे प्रेम आहे, ही जी शांतता आहे ती वादळापूर्वीची शांतता आहे. आणि आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं वादळ येणार आहे आणि हे वादळ नेमकं काय असेल हे पुढील एपिसोडमध्ये आपल्याला कळेल. कारण पुढील एपिसोडमध्ये मामी तिची जुनी संदूक उघडणार. या संदूकमध्ये दोन फोटोग्राफ्स असतील. पहिला फोटो असेल अर्णवच्या आईबाबांचा, अर्णव आणि अंजलीचा, त्यांच्या लहानपणीचा भूतकाळातील फोटो. आणि दुसरा फोटो असेल सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा, जेथे अर्णवचे बाबा हे सुप्रियाच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेले आहेत. आणि हाच फोटो त्या काळात व्हायरल झाला होता, सगळीकडे पसरला होता. सुप्रियाची खूप बदनामी झाली होती, अर्णवच्या बाबांची बदनामी झाली होती. आणि सुप्रिया विचार करेल की अर्णव, जेव्हा हा फोटो तुझ्यासमोर येईल त्या दिवशी ईश्वरीबद्दल तुझ्या मनात जे प्रेम आहे ना त्याची जागा चक्क विष घेणार आणि तुमचं नातं हे कायमचं तुटणार. तुमच्या नात्याला भूकंप देणारं, हादरा देणारा हा फोटो आहे. म्हणजे सुप्रियाने ठरवलंय की आता भूतकाळाचा फायदा घेऊन, या गैरसमजाचा फायदा घेऊन अर्णव आणि ईश्वरीला वेगळं करायचं. पण अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात मात्र आणखीन एक आनंदाची घटना घडणार आहे आणि ते म्हणजे ईश्वरीचा वाढदिवस येतोय. ईश्वरीचा वाढदिवस अवघ्या 2 दिवसात आहे हे अर्णवला समजणार. ईश्वरी विचारेल, काय झालं सर? तर अर्णव म्हणेल, काय नाही, तू झोप निवांत. आणि अर्णव हा आपल्या सगळ्या प्रेमाच्या माणसांना गोळा करणार. तो अंजली, मामा आणि आकाशला बोलवणार आणि त्यांना सांगणार की फक्त 2 दिवसात ईश्वरीचा वाढदिवस आहे आणि ईश्वरीचा हा वाढदिवस मला एकदम जोरदार साजरा करायचा आहे. तिला सरप्राईज द्यायचं आहे, सरप्राईज बर्थडे पार्टी द्यायची आहे, सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे. या तिघांना सुद्धा खूप आनंद होईल. अर्णवने आता ठरवलंय की ईश्वरीचा वाढदिवस एकदम जोमात साजरा करायचा. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. पण हे सगळं राजेश ऐकणार आणि राजेशला हे ऐकून चांगला जळफळाट होईल आणि त्याच्या सवयीप्रमाणे तो विचार करेल, अर्णव तुला तुझ्या बायकोला काय सरप्राईज द्यायचं ते दे, पण तुझं सरप्राईज मी फेल करणार आणि माझ्या इंदोरी जिलेबीचा वाढदिवस मी आनंदात साजरा करणार. मग आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या आयुष्यात आनंदाला, प्रेमाचं, सुखाचं उधाण आलंय. हे दोघे खूप खुश आहेत. ईश्वरीला सुद्धा प्रेमाची जाणीव झाली आहे. अर्णवला समजलंय की ईश्वरीचा बर्थडे, त्यामुळे तो सुद्धा खुश आहे. ईश्वरीचा बर्थडे तो आनंदात साजरा करणार आहे. पण हे सगळं सुरू असताना आता मामीची वाईट नजर या दोघांच्या नात्यावर पडलीये. ती या दोघांच्या आयुष्यात त्यांच्या प्रेमात विष कालवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर राजेश तर आहेच या दोघांचा आनंद हिरावून घेण्यासाठी. मग आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या प्रेमाचं काय होणार, ईश्वरीच्या बर्थडेचं काय होणार, बर्थडे सरप्राईजचं काय होणार आणि मामीने जे ठरवलंय ते होईल का, अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल विष तयार होईल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्साइटेड आहात ना या मालिकेचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी? तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड आणि नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.